लातूर येथे विलास सहकारी साखर कारखाना या परिसरात काँग्रेसच्या राज्यातील सर्वच नेत्यांची उपस्थिती होती. दिवंगत विलासराव देशमुखांच्या पुतळ्यांच्या अनावरण समारंभ कार्यक्रम पार पडत असताना सभा चालू होती. धीरज देशमुखांना आरक्षणाच्या मुद्द्यावर जाब विचारले असता वीस तारखेला होणाऱ्या विशेष अधिवेशनात हा मराठा समाजाचा मुद्दा तुम्ही आग्रहीपणे सभागृहात मांडा, आम्ही सर्वजण मराठी समाजाच्या नेत्यांची भूमिका टीव्हीवर पाहणार आहोत, असंही मराठा बांधवांनी यावेळी म्हणाले आहे.
आमच्या लोकप्रतिनिधी म्हणून आलो,
मराठा आमदार.
आम्ही मराठा आंदोलनामध्ये पहिल्यापासून समाजाचा मुद्दा घेऊन लातूरमधून येऊन म्हणा, मुंबईमधून म्हणा, प्रत्येक आंदोलनामध्ये आम्ही तुमच्या भूमिका सहभागी झालो आणि तुमचा
आम्हाला पक्षाशी काही देणं, तुमच्या पक्षाचा काही अजेंडा असो.
मराठा आमदार म्हणून बोलणार का
तुमचा मुद्दा संवैधानिक पद्धतीनं पार पडला पाहिजे आणि त्याच्यामध्ये काही त्रुट्या सरकारकडून असतील त्याला विरोधी पक्षाच्या भूमिकेतनं तुमच्या प्रतिनिधीतून आम्ही त्याच्यावर सगळीकडे मांडणार आहोत.
परंतु
साहेब, वीस तारखेपासून आम्ही प्रत्येक जण प्रत्येक जण टीव्ही समोर आहे.
काँग्रेस पक्षाचा
जो कोणी आमदार बघणार आहे, बोलणार आहे का नाही, हे आम्ही बघणार आहे डोळ्यांना.
डोसक्यावर घेऊन नाचणार
एच एस मराठी.
आम्ही त्यासाठीच विनंती करायलोय तुम्हाला, समाज म्हणून आलोय,
डोसक्यावर घेऊन
वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये आपण विधानसभेमध्ये हा प्रश्न
तुम्ही आमदार खासदार आहेत म्हणून आलोय.
कुलदीपराव बोला.
आपल्या सगळ्या मागण्या पाटील साहेबांच्या मागण्या ज्या आहेत तीच भूमिका आम्ही त्याच्यामध्ये आहे. आमची काही वेगळी भूमिका नाही आहे. आम्ही समाजाचेच आहोत आणि समाजासाठी समर्पित आहोत. त्यामुळे आम्ही कोणाच्याही विरोधात नाही, त्याच पद्धतीनं आम्ही तो मुद्दा पुढे नेणार
त्यासाठीच आम्ही तुमच्या
ओबीसी साठी म्हणून लढतोय, पण मराठा एक बी आमदार मराठा
चालेल.
धन्यवाद साहेब.
म्हणून लढत नाही.
मराठा आणि ओबीसीचा हा वादच नाही, वादच नाही.
नाही नाही, वाद वाद ठीक नाही वाद नाही असं कसं
वाद नाही ओबीसी मधून.
आपण ओबीसी सापडलेला आहे, ओबीसीच आहेत ना.
हा. ओबीसीचे नेते बोलतात, आपले नेते बोलत
ओबीसी म्हणून बोलतात, एकही आमदार आपला मराठा म्हणून बोलत नाही.
आपण बाला भरोसे तयार बहुजन समाजात आहोत. विषय समाजाचा ध्रुवीकरणाचा चालू आहे. त्याला.